नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणि आणि माझी मुलगी ओजस आम्ही दोघी आज तुम्हाला एक छान रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर नवरात्रीचे दिवस स्टार्ट झालेले आहेत. नवरात्री म्हटल्यानंतर उपवास आलेच, उपवास म्हटल्यानंतर उपवासाचे पदार्थ हे आलेच. तर उपवासाच्या पदार्थामधला एक पदार्थ तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे, शेंगदाण्यापासून आणि गुळापासून. तर अगदी झटपट होतो आणि हे जो आहे पदार्थ तो कधीही तुम्ही खाऊ शकता, स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे छान भाजून घ्यायचेत आपल्याला. त्याच्यानंतर त्याचा साल काढून घ्यायचा आहे, छान मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मी तूप टाकलेलं आहे. तूप विरघळू द्यायचं, त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे आणि गूळ टाकलेला आहे अर्धी वाटी. जर तुम्हाला तुमच्याकडे भरपूर सारा गूळ असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे थोडंसं कमी होता म्हणून मी साखर काय टाकलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही नि-, निव्वळ साखर टाकूनसुद्धा, अ, करू शकता, गूळ नसलं तरीही चालेल. आता आपल्याला गूळ आणि साखर अगदी चमचाभर पाणी टाकलेलं आहे मी आणि दोन्ही आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता विरघळल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून आपल्याला टाकायचं आहे जे शेंगदाण्याचं कूट आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते. तर थोडं थोडं टाकून आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि तो सारण आपल्याला हे ताटामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि जसं आपल्याला पाहिजे तसं आपल्याला पसरवून घ्यायचं. अशा प्रकारे मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे, म्हणून चौकोनी आकारामध्ये अशा प्रकारे मी पसरवून घेतलेलं आहे, पाहू शकताय. तर आपल्याला आता पसरवून घेतल्यानंतर लगेचच्या लगेच कट करायचं आहे. नंतर जे घट्ट झाल्यानंतर कट होत नाही म्हणून आपल्याला आता थोडंसं कट मला देऊन छान असा शेप देऊन आपल्याला ठेवायचा आहे आणि थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर मस्त अशा कुरकुरीत आणि ठिसूळ अशी ही त्याची चिक्की तयार होते, पाहू शकताय. मी वरून थोडंसं कोरडं शेंगदाण्याचं पीठ टाकलेलं आहे छान दिसण्यासाठी. तर नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी आहे तुम्ही आठ ते दहा दिवस स्टोअर करून ठेवू शकता, वाटेल तेव्हा खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.